नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जी बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत जी भरती निघालेली आहे याबद्दलची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. यामध्ये अर्ज कसा करायचा, कोणती कोणती पदे आहेत, वेतनमान किती असणार आहे, याची संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री लेक्चर व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तर मित्रांनो, यामध्ये बघा हे जी पदे आहेत ती महानगरपालिका कॉम्प्रिहेन्सिव्ह थॅलासेमिया केअर, बाल रोग, रक्तदोष, कर्करोग आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन केंद्र बोरिवली पूर्व येथे होणार आहे. त्यांची जी संपूर्ण पदे आहेत त्यांची नेमणूक या ठिकाणी होणार आहे. आता याच्यामध्ये हे बघा कॉन्ट्रॅक्ट बेसवर पद असणार आहे, परमनंट पोस्ट नाही आहे, तर एक वर्षासाठी तुमची तिथे नेमणूक करण्यात येणार आहे. तसेच तर बघा यासाठी जी बाकी इतर जे बघा विहित नमुन्यातील अर्ज महानगरपालिकेच्या www.mcgm.government.in तसेच रुग्णालयाच्या म्हणजे www.ctcphobmt.com या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे. तसेच ही संपूर्ण PDF आहे ती आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेली आहे. Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन Telegram चॅनल जॉईन करा आणि तुम्हाला संपूर्ण जी PDF आहे तिथे डिटेलमध्ये भेटून जाईल. तसेच बघा जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना अर्ज करण्यासाठी जे अनुक्रमांक 1 ते 9 जे पद आहेत त्यांच्यासाठी जी फीज असणार आहे ती 640 प्लस 18% GST असणार आहे आणि जे उरलेली 10 ते 13 जे म्हणजे बघा अनुक्रमांकाने 10 ते 13 जी पदं आहेत त्यांच्यासाठी 321 प्लस 18% GST ही अर्जाची शुल्क असणार आहे. तसेच तुम्हाला बघा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, याची जी संपूर्ण अर्ज पूर्णपणे भरून त्यासोबतच ज्या तुम्ही सर्व प्रमाणपत्रांच्या स्वयं छायांकित म्हणजेच बघा सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला ज्या संपूर्ण जो पंच करायचा आहे आणि सोबतच अलीकडचे काढलेले पासपोर्ट छायाचित्र त्याच्यावर चिटकून मनपा CTC PHO आणि BMT centre Borivali पूर्व मुंबई 400066 येथे तुम्हाला बघा 20/2/2024 ते 29/2/2024 या तारखेमध्ये तुम्हाला बघा कार्यालयीन काम त्याच्या दिवशी बघा शनिवार रविवार व सार्वजनिक सुट्टी वगळून सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 1 पर्यंत भरून द्यायचा आहे. जर तुमचा अर्ज अपूर्ण असेल तर त्यांचा विचार हा केला जाणार नाहीये. तर बघा अर्जाची दिनांक काय तर 20/2/2024 पासून सुरू झालेले आहे, तर 29/2/2024 पर्यंत तुम्ही तिथे स्वतः जाऊन अर्ज सबमिट करू शकता. आता यामध्ये कोणते कोणते पदे आहेत ते आपण बघूया. सर्व पदे ही कंत्राटी तत्वावर असणार आहेत.
यामध्ये पहिलं पद आहे ते म्हणजे बघा अतिदक्षता बालरोग तज्ञ, पूर्ण वेळ असणार आहे. त्यांच्यासाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती MD DNB किंवा MCI मान्यताप्राप्त समकक्ष पदवी आणि fellowship in paediatric intensive care. यासाठी वयोमर्यादा जास्तीत जास्त 50 वर्ष असणार आहे. पदसंख्या 1 आहे आणि ठोक वेतन दर महिन्याला ते किती असणार आहे तर 1,50,000 एवढं त्यांना वेतन असणार आहे. दुसरं पद आहे विकृतीशास्त्रज्ञ, MD किंवा DNB in pathology किंवा MCI मान्यताप्राप्त किंवा समकक्ष पदवी. यासाठी बघा 50 वर्ष जास्तीत जास्त कमाल वयोमर्यादा असणार आहे. एक पद आहे, त्यांना पेमेंट असणार आहे 1,12,000 रुपये. तसेच मानद बालरोग शल्यक्रिया तज्ञ, याला MCH किंवा DNB in paediatric surgery किंवा MCI मान्यताप्राप्त समकक्ष पदवी ही यांचं जे शैक्षणिक अर्हता असणार आहे. त्यासाठी 50 वर्ष जास्तीत जास्त कमाल वर्ष मर्यादा असणार आहे. सोबत एक पद आहे, त्यांना 20,000 पेमेंट असणार आहे. तसेच यापुढे चौथं पद आहे मानद भूलतज्ञ. यासाठी सुद्धा बघा MD किंवा DNB in ॲनेस्थेसिओलॉजी किंवा MCI मान्यताप्राप्त समकक्ष पदवी असेल तर तुम्ही येथे अर्ज करू शकता. 50 वर्ष जास्तीत जास्त वयोमर्यादा आहे, एक पद आहे आणि 20,000 हे प्रति महिना पेमेंट असणार आहे. पाचवं पद आहे मानद BMT physician. यासाठी बघा DM haematology किंवा MCI मान्यताप्राप्त समकक्ष पदवी आणि फेलोशिप इन BMT आणि BMT मधील 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे किंवा MD DNB paediatric किंवा MCI मान्यताप्राप्त समकक्ष पदवी आणि सोबतच fellowship in paediatric haematology oncology आणि fellowship in bone marrow transplant व ट्रान्सप्लांट मधील 2 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. एक पोस्ट आहे, 20,000 येथे पेमेंट असणार आहे. मानद त्वचारोग तज्ञ, ठीक आहे, यासाठी शैक्षणिक अर्हता आहे MD DNB skin and VD किंवा MCI मान्यताप्राप्त जी समकक्ष पदवी असेल तर अप्लाय करू शकता. 50 वर्ष जास्तीत जास्त वयोमर्यादा आहे, एक पद आहे ते भरली जाणार आणि त्याची पेमेंट असणार तुम्हाला बघा 20,000 एवढं प्रति महिना पेमेंट असणार आहे. यापुढे सातवं पद आहे ते म्हणजे आहे श्रवण तज्ञ, अर्धा वेळ असणार म्हणजे पार्ट टाइम असणार आहे. त्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून BSLP म्हणजेच काय तर बघा bachelor of audiology and speech language pathology he degree तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त तुम्ही 38 वर्षापर्यंत इथे अप्लाय करू शकता. एक पद भरले जाणार आहे, याचं 20,000 प्रति महिना तुम्हाला याचं पेमेंट भेटणार आहे.
ठीक आहे. आता सहाय्यक वैद्यकीय अधिकारी, यासाठी पेमेंट असणार आहे बघा तुमचा, जर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची MBBS पदवी प्राप्त केलेला असावा. तसेच उमेदवार हा महाराष्ट्र वैद्यकीय परिषद म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यांच्याकडे नोंदणीकृत असावा. तसेच तिसरा आहे ते म्हणजे बघा, उमेदवाराने मान्यताप्राप्त रुग्णालयातून 6 महिन्याचे 2 सत्र आवासी अधिकाऱ्यांचे पद म्हणजे हाऊस ऑफिसर किंवा 1 वर्षाचे सलग निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे म्हणजे 1 इयर रेसिडेन्सी पोस्ट इतका अनुभव असणे तुमच्याकडे आवश्यक आहे. तसेच चौथा पोस्ट आहे, जर उमेदवार माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र किंवा तत्सम उच्च परीक्षेत 100 गुणांचा मराठी विषय हा उत्तीर्ण असला आवश्यक आहे. तसेच MSCIT सुद्धा तुमच्याकडे उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. यासाठी बघा, जर तुम्ही MBBS असाल तर तुम्हाला 90,000 प्रति महिना पेमेंट आहे आणि जर तुम्ही MDS असाल तर 1 लाख तुम्हाला पेमेंट भेटणार आहे. याचं एक पद इथे भरलं जाणार आहे. नववं पद आहे माहिती तंत्रज्ञ. यासाठी बघा शैक्षणिक अर्हता आहे BSc परीक्षेत माहिती तंत्रज्ञ विषय घेऊन उत्तीर्ण होणे आवश्यक आहे किंवा जर माहिती तंत्रज्ञानामध्ये डिप्लोमा या क्षेत्रातील हॉस्पिटलमधील 1 वर्षाचा अनुभव असेल तरी सुद्धा तुम्ही येथे अप्लाय केले जाईल. तसेच बघा CCNA किंवा MCAE प्रमाणपत्र असल्यास प्राधान्यपत्र येथे देण्यात येणार आहे. जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही येथे अप्लाय करू शकता. एक पद भरलं जाणार आहे आणि 33,000 प्रति महिना हे तुम्हाला पेमेंट इथे भेटणार आहे. दहावा आहे डाटा मॅनेजर. आता यासाठी बघा तुम्ही उमेदवार मान्यता विद्यार्थी वाणिज्य शाखेतील पदवी तुमची पूर्ण असणं आवश्यक आहे. सोबतच बघा महाराष्ट्र राज्य उच्च तांत्रिक शिक्षणाचे MSCIT किंवा GECT ची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. सोबतच उमेदवार हा इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट व मराठी आहे ते 30 शब्द प्रति मिनिट हे मान्यताप्राप्त संस्थेचे प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबतच रुग्णालयातील कामकाजाचा डाटा एंट्री कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला तिथे प्राधान्य देण्यात येईल. तसेच रुग्णालयीन माहिती व्यवस्थापन प्रणाली हाताळण्याचा अनुभव असेल तर सुद्धा तिथे प्राधान्य देण्यात येणार आहे. 38 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. एक पद भरलं जाणार आहे. 19,800 एवढं पेमेंट तुम्हाला तिथे भेटणार आहे. 11वा पोस्ट आहे भंडार सहाय्यक. यासाठी बघा उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तुम्ही पदवीधर असाल तर इथे अप्लाय करू शकता. सोबतच बघा महाराष्ट्र राज्य उच्च आणि तांत्रिक म्हणजे बघा MSCIT किंवा GECT परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सोबत जर तुमच्याकडे भंडार विभागात कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला तिथे प्राधान्य देण्यात येईल. आणि मराठी टंकलेखन हे 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यासाठी बघा 38 वर्षापर्यंत जास्तीत जास्त तुम्ही येथे अप्लाय करू शकता. एक पद भरलं जाणार आहे आणि 16,800 एवढं पेमेंट इथे देण्यात येणार आहे.
आता 12वी पोस्ट आहे नोंदणी सहाय्यक म्हणजे वैद्यकीय अभिलेख विभाग. यासाठी उमेदवार हा मान्यता विद्यापीठ संस्थेतून पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, तुम्ही पदवीधर असाल. तसेच रुग्णालय रजिस्ट्रेशन असिस्टंट मध्ये अनुभव असेल तर तुम्हाला तिथे प्राधान्य हे देण्यात येणार आहे. यासाठी 38 वर्ष जास्तीत जास्त पर्यंत तुम्ही येथे अर्ज करू शकता. एक पद भरलं जाणार आहे, 16,800 येथे पेमेंट असणार आहे. आता शेवटचं आहे डाटा एंट्री ऑपरेटर. यासाठी बघा तुम्हाला जी विद्यापीठाची पदवी ती वाणिज्य शाखेतील उमेदवारांना इथे प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. जर तसेच सोबतच तुम्हाला MSCIT व GECT ही परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी शब्दलेखन जे आहे 30 शब्द प्रति मिनिट यांचे जे तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. सोबतच जर रुग्णालयीन काम करत होता डाटा एंट्रीचा अनुभव असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येईल. यासाठी तुम्ही 38 वर्षापर्यंत जास्तीत जास्त 38 वर्षापर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकता. एक पद येथे भरलं जाणार आहे आणि यासाठी तुम्हाला एकत्रित बघा 18,000 एवढं पेमेंट असणार आहे. तसेच ह्याच्या ज्या सर्वसाधारण अटी आहेत त्या सर्वसाधारण म्हणजे अटी आहेत त्या महानगरपालिकेच्या www.mcgm.government.in या वेबसाईटवर तुम्हाला तिथे भेटून जातील. तसेच जे काही विशेष सूचना आहेत ज्या इथे दिलेल्या आहेत ही संपूर्ण PDF आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेला आहे. या PDFच्या खाली जे तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. ही संपूर्ण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपला Telegram channel join करा. त्यावर तुम्हाला ही संपूर्ण PDF तिथे भेटून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. तसेच तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही आपल्या कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट सर्वात आधी पाहता येतील.